नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 26 मे वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी विधिवत पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाची व्रत उपासना केली जाते. संध्याकाळी चंद्रोदय निघताना त्यावेळेस चंद्राला अर्घ दिले जाते, चंद्राची आरती केली जाते आणि चंद्राची आरती करण्याबरोबरच आपले गणपती बाप्पा आहे त्यांची आरती केली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जे फूल आहे जास्वंदाचं ते अर्पण केले जाते. 21 जे दुर्वा आहे ते अर्पण केल्या जात असतात. म्हणून आपल्याला या दिवशी काही अशा घरामध्ये वस्तू ज्या आहेत किंवा भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही घरामध्ये खायच्या नाहीत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष लागतो, त्याचबरोबर घरामध्ये कोणतेही काम पूर्ण होत नाही, कोणत्याही गोष्टीमध्ये अडथळे निर्माण होतात. तर कोणत्या भाज्या आहेत त्या हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपण या दिवशी जर ह्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवल्या तर आपल्या घरामध्ये सतत विघ्न यायला लागतात, आपल्याला विघ्नाचा सामना देखील करावा लागणार आहे. म्हणून तुम्हाला चुकूनही ह्या ज्या भाज्या आहेत ह्या चुकूनही घरामध्ये खायच्या नाहीत. तर त्या भाज्या कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊयात. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा संकष्ट चतुर्थी जर तुमच्याच्याने धरणं शक्य होत नसेल तर या दिवशी तुम्हाला कोणती चूक करायची नाही. तर पहा, ज्यांना शक्य होत नसेल उपवास करणे तर त्यांनी चुकूनही ह्या ज्या भाज्या आहेत 2 भाज्या ह्या घरामध्ये चुकूनही बनवू नका. व त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर पहा, महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी एक येत असते आणि दुसरी विनायक चतुर्थी येत असते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे स्त्रिया आहे घरातल्या, जे उपासक आहे किंवा जे साधक आहेत ते या दिवशी व्रत उपासना करत असतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून आशीर्वाद प्राप्त करून घेत असतात आणि संध्याकाळी जेवण अगोदर तुम्हाला चंद्राला अर्घ देणं तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्राला अर्घ दिल्याशिवाय किंवा हळदी कुंकू आणि त्याचबरोबर एक ग्लास पाणी अर्पण केल्याशिवाय तुम्हाला जेवण करता येत नाही. असं म्हटलं जातं की जोपर्यंत चंद्राची पूजा केली जात नाही तोपर्यंत आपल्याला अन्नग्रहण करता येत नाही.
तर पहा, गणपती बाप्पाचे सला सर्वात प्रथम पूजनीय म्हटले गेलेले आहे. प्रत्येक पूजेच्या वेळेस गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि त्यानंतर सर्व देवाची पूजा केली जाते. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. गणपती बाप्पाची तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे जास्वंदाचे फूल आहे ते अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे शक्य होत असेल तर पिवळ्या रंगाचे गणपती बाप्पाला वस्त्र नक्की परिधान करावेत. तर पहा, संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होत असतात आणि आपल्या घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. परंतु आपल्याच्याने या दिवशी काही चुका झाल्या तर याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. आपल्या घरातील ज्या भाज्या आहे किंवा खाण्यापिण्याचे जे नियम असतात ते संकष्ट चतुर्थीच्या दिवशी या नियमांचं पालन करणे तेवढेच गरजेचे आहे. म्हणून या दिवशी 2 भाज्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत, कारण तुम्ही जर घरामध्ये ह्या जर भाज्या बनवल्या तर तुम्हाला भरपूर भोग जे आहे ते भोगावे लागणार आहेत. तर पहा, तुम्ही उपवास करत नसाल किंवा उपवास करत असाल तर आपल्याला सात्विक अन्नपदार्थ आहे ते आपल्याला सेवन करायचे आहे. आणि त्यानंतर आपण जर घरामध्ये उपवासाला साधे मीठ वापरत असाल तर ते चुकूनही वापरू नका. तुम्हाला उपवासाच्या दिवशी जे सेंधव मीठ आहे तेच वापरायचं आहे, कारण प्रत्येक उपवासाला हे मीठ अतिशय महत्त्वाचं म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असाल तर आपल्या शरीराला सोडियमची गरज असते, म्हणून तुम्हाला उपवासामध्ये सेंधव मीठ जे आहे ते भाजीमध्ये वापरायचं आहे किंवा उपवासाला वापरायचे आहे. आणि त्याचबरोबर शेंगदाण्याची चिक्की आहे किंवा शेंगदाणे आहेत किंवा जे फराळ आहे, साबुदाण्याचा फराळ आहे, वडे आहेत किंवा नारळ पाणी आहे किंवा एखादी फळे आहेत, हे पदार्थ जे आहेत किंवा हे फळे जे आहे किंवा उपवासाला जे पदार्थ चालतात हेच पदार्थ तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून खावेत. तर पहा, आपण उपवास करत नसाल तर आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ह्या 2 भाज्या ज्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. तर ती भाजी कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, आपण भाजीमध्ये सोयाबीनचं तेल वापरत असतो किंवा सूर्यफुलाचं तेल वापरत असतो. तर तुम्हाला हे जे 2 तेल आहे हे तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी या तेलामध्ये तुम्हाला साबुदाणा किंवा एखादे पदार्थ तळायचे नाहीत, उपवासाला किंवा घरामध्ये बनवायचं नाही, कारण असं म्हटलं गेलेलं आहे की मांसाहारी पदार्थ या दिवशी चुकूनही खाऊ नये. हा जो तेल आहे हे सोयाबीनपासून बनवलेले असते आणि जे सूर्यफूल आहे ते उपवासाला चालत नाही.
म्हणून तुम्ही शेंगदाण्याच्या तेलाचा वापर इथे करावा. अशा पद्धतीने तुम्हाला जे उपवासाचे पदार्थ आहे ते बनवायचे आहे. तर पहा, या दिवशी पॅक केलेले जे ज्यूस आहे ते सुद्धा तुम्हाला चुकूनही पियायचे नाही किंवा त्याचबरोबर कांदा लसूण जो आहे तो पदार्थ टाळायचा आहे. त्याचबरोबर वांग जे आहे ते मांसाहारी पदार्थामध्ये मोडले जाते, म्हणून तुम्हाला वांग वर्ज्य करायचं आहे, मुळा वर्ज्य करायचा आहे, लाल भोपळा वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर मांसाहारी पदार्थ घरामध्ये खायचं नाही किंवा विकत तुम्ही आणून खाऊ शकत नाही, कारण या दिवशी कोणतेही तामसीन पदार्थ चुकूनही तुम्हाला खायचे नाही, नाहीतर तुम्हाला भरपूर पश्चाताप असा भोगावा लागणार आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला परत एखादा मुळा खायचा नाही किंवा गाजर खायचे नाही. अशा पद्धतीने ह्या ज्या भाज्या आहेत या दिवशी तुम्हाला ह्या भाज्या वर्ज्य नक्की करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जे तुळशीचं पान आहे ते तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायचं नाही, कारण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या नैवेद्यामध्ये तुळशीचं पान वर्ज्य मानलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही चुकूनही तुळशीचे पान जे खीर आहे त्यामध्ये अर्पण करू नका किंवा पाण्यामध्ये टाकू नका किंवा तुम्ही या दिवशी चुकूनही खाऊ नका. तर पहा, चंद्रोदय होण्यापूर्वी तुम्हाला जे उपवास आहे तो चंद्राला अर्घ दिल्यानंतर सोडायचा आहे. परंतु आपली गणपती बाप्पा आहे त्यांना नैवेद्य सर्वात प्रथम तुम्हाला दाखवायचा आहे, आरती म्हणायची आहे, पूजा करायची आहे आणि त्यानंतर चंद्रदेवाची पूजा करायची आहे, मगच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्र निघण्याला किंवा त्यांची वेळ बघितल्याशिवाय उपवास कधीही सोडू नका, कारण त्या उपवासाचं तुम्हाला पूर्ण फळ मिळणार नाही. म्हणून तुम्ही उपवासाच्या दिवशी ह्या भाज्या नक्की वर्ज्य कराव्यात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.